हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या पेवाल आणि lokmat sakhiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रीवल्ली हे जे pushpa चित्रपटातलं गाणं आहे ते सर्वत्र गाजतंय आणि जे मराठी व्हर्जन आहे ते खूप जास्त व्हायरल होतंय आणि प्रत्येकाच्या तोंडावर सध्या ते गाणं आहे. आणि ते गाणं जे ज्यांनी गायलंय ते आज आपल्या सोबत आहेत, ज्यांनी ते शूट केलंय तेही सोबत आहेत आणि त्यामध्ये ज्यांनी ऍक्ट केलंय त्या ऍक्ट्रेस पण आपल्या सोबत आहेत. तर विजय आणि trupti khandare, तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे lokmat sakhiमध्ये. कसं वाटतंय कसं वाटतंय एवढं तुमचं गाणं व्हायरल गेलंय म्हणजे काय म्हणाल?
धन्यवाद मॅडम. अ, खूप आनंद झाला, कारण आम्हाला असं म्हणजे आम्ही स्वप्नात सुद्धा असं वाटलं नव्हतं की आमचं गाणं हे व्हायरल होईल आणि पूर्ण महाराष्ट्रभर वाजेल म्हणून. तर हे गाणं लिहिण्याचं फक्त एक गंमत गंमत म्हणून हा भाग होता, पण ते पूर्ण महाराष्ट्रभर आवडलं गाणं, त्याबद्दल फार अभिमानही वाटते स्वतःबद्दल थोडाफार. <chuckles>
भारी आहे पण हे. पण मला मी पाहिलं की तुमच्या गाण्यावरती तुम्ही एक असं कमेंट लिहिलं होतं की तुम्ही फोनवरनं शूट केलंय हे गाणं, म्हणजे तुम्ही कोणताच कॅमेरा इक्विपमेंट न वापरता जे गाणं सध्या इतकं व्हायरल होतंय आणि त्याला मिलियन्स हिट केलेत, सहा मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज त्याला मिळतात आता.
हा. जास्त.
तर ते शूट कन्सेप्ट किंवा हे सगळं कोणी डिसाईड केलं की आपण असं काही शूट करूयात म्हणून?
अ, ते सगळं डिसाईड मीच केलं होतं. आणि डिसाईड केलं तर कॅमेरा म्हणजे एक प्रोफेशनल करायचं होतं, पण ते प्रोफेशनल होऊ नाही शकलं, कारण परिस्थितीनुसार नाही होऊ शकलं आणि कॅमेरामॅनचे रेट पण खूप आहे. तर त्यामुळे मग ते, ते म्हणजे सांभाळलं नाही गेलं आणि मग नंतर निर्णय घेतला की आपण हे मोबाईलनेच शूट करायचं आणि जे आपले प्रेक्षक आहे किंवा आमचे जे युट्यूब चॅनलवरचे आहे जॉईन, त्यांना, त्यांनाच दाखवायचं. हे असं फक्त एवढ्या हिशोबाने आम्ही शूट केलं, पण ते गाणं पूर्ण महाराष्ट्रभर आवडलं लोकांना.
भारी आहे. बरं, मी आणखीन एक गंमत पाहिली आहे की त्यामध्ये तुमची जी वाईफ आहे तृप्ती, तर तिने ते ऍक्ट केलंय आणि त्याचबरोबर बहिणीने कॅमेरा हँडल केलाय, म्हणजे फोन हँडल केलाय, तर त्याबद्दल काय सांगशील?
अ, तर त्याबद्दल म्हणजे कसं, आता माझी बहीण आहे ते पहिल्यापासूनच माझे समजा कॅमेरामॅन म्हणूनच ठरलेली आहे. माझे घरचे व्हिडिओ सुद्धा शूट होते तर ते कॅमेरा धरून राहते. आणि हिरोईन म्हणून पत्नीलाच घेतलं, कारण दुसरी मुलगी कसं खेड्या भागामध्ये हा जास्त यामध्ये लोक इंटरेस्ट नाही घेत. आणि कसं सहजा मुलीचा विषय असला तर कोणी होही नाही म्हणत की तू व्हिडिओ मध्ये जा किंवा काही, म्हणून दुसऱ्याचा प्रॉब्लेम होऊ शकते बा, म्हणून मी स्वतःच्याच वाईफला यामध्ये हिरोईन घेतलं. <chuckles>
हे बरं आहे, म्हणजे काही आपल्याला डोक्याला ताण नको आणि आपलं गाणं छान शूट व्हावं म्हणून घरच्याच घरी सगळं व्यवस्थित.
हा.
भारी आहे. बरं, मला प्रेक्षकांना हे सांगावंसं असं वाटतंय की विजय आणि तृप्ती हे अमरावतीमध्ये राहतात आणि अमरावतीच्या निंबोरा या गावातले ते आहेत आणि अगदी छोटंसं गाव आहे, बरोबर?
हा.
मग त्या गावामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने आता सध्या रिस्पॉन्स मिळतोय किंवा लोक तुम्हाला कशा पद्धतीने तिथे तुम्हाला रिस्पॉन्ड करतायत?
हो.
गाव थोडं कमी एज्युकेटेड आहे, त्याच्यामुळं गावातल्या लोकांना याच्याशी काही घेणदेण नाही आहे बहुतेक, असं मला वाटतंय. कारण अ, लोकांना याची म्हणजे जाणीव करून घेणं याच्यातही काही आनंद नाही आहे, की आ आपल्या गावातला मुलगा काय करत आहे, काय नाही.
नाव बघायला मोठे काहीच नाही.
अ, किंवा न्यूजवर येत आहे, तर याबद्दलही ते कोणी शुभेच्छा द्यायला पण असं गावात अ, म्हणजे कोणी तयार नाही. <chuckles> सगळे आपापल्या कामी आहे, पण गाव चांगलं आहे.
<chuckles>
<chuckles>
<laughs> नाही, मला अगदीच माहिती आहे आणि मी त्या गावाबद्दल थोडं रिसर्च केलं तेव्हा कळलं की पाचशे लोकसंख्या सुद्धा नाहीये त्या गावातली इतकी, तरी ते एवढ्या छोट्याशा गावात राहून तुम्ही इतकं छान गाणं ते शूट केलं आणि इतकं ते गाजतंय.
हो. हो.
तर बरं, हे जेव्हा लिरिक्स लिहायला सुरुवात केली तेव्हा काय होतं डोक्यामध्ये की आपण लिरिक्स कशा पद्धतीने लिहायचे, की खरंच म्हणजे ते आपण ट्रान्सलेट करायचे की कसं, म्हणजे कसं काम करावंसं कसं वाटलं ह्यावर?
हां. ट्रान्सलेट अ, अ, मी म्हणजे लोकं म्हणतात ट्रान्सलेट, पण ते ट्रान्सलेट नाही आहे, मी रचलेलं आहे ते. आणि कोणतंही आता गीत लिहायचं म्हणलं किंवा कविता लिहायची म्हणली, तर ते शब्द मिळते-जुळते असणं आणि बरोबर त्याचा अर्थपूर्ण असणं हे महत्वाचं आहे. तर काही शब्द जे आहे ते, ते आहे बरोबर अ, ट्रान्सलेट झालेले आहे ऑटोमॅटिक आणि काही शब्द मनातून टाकले आहे ज्या लाईन आहे त्या, पण ते जुळते-मिळते आहे आणि त्याच्यात भाव, मनभाव म्हणजे काहीतरी आहे. तर ते गाणं मी लिहायला बसलो होतो, तर त्या गाण्यामध्ये म्हणजे कसं झालं, अ, गाणं जेव्हा तेलुगू व्हर्जनमध्ये होतं, तेव्हा ऐकायला चांगलं होतं आणि संगीतही चांगलं आहे. तर मग अ, तेव्हा माझ्या मनात असा प्रश्न नव्हता, की आपण असं काही केलं पाहिजे म्हणून. पण जेव्हा ते तीन भाषेमध्ये रिलीज झालं आणि मग मला असा प्रश्न आला, की मराठीतही हे गाणं आलं असतं तर किती चांगलं वाटलं असतं. म्हणून मग याच हिशोबानं अ, मी असं म्हणजे आपण आता लिहून पाहू बा मराठी गाणं, नाही आलं तर आपण काढू शकतो या हिशोबावर. तर मी लिहायला बसलो आणि गाणं म्हणजे जवळपास दोन तीन तासामध्ये मी लिहिलं आणि ते घर हो.
वाह! भारी आहे. दोन तीन तासांमध्ये तू ते इतकं हिट गेलेलं गाणं लिहिलंयस. म्हणजे कधी-कधी आपण पाहतो की बरेचसे असे लिरिसिस्ट आहेत, म्हणजे गाणं लिहितात, ते लिहिताना खूप असा विचार करतात, एक अख्खा दिवस स्पेंड करतात आणि म्हणजे विचार करतात की अच्छा मी हे गाणं असं लिहिलं तर ते असं शूट होईल.
हां.
पण माझ्या मते गाण्याची सुरुवातच जर दोन तासांनी झालीये तर मग कॉन्सेप्ट विचार करायला किती वेळ घेतला आणि कोणी कोणी मदत केली की आपण व्हिडिओमध्ये ही स्टोरी दाखवूयात म्हणून?
कॉन्सेप्ट म म्हणजे जेव्हा मी गाणं लिहिलं मॅडम, तेव्हा कसं म्हणजे तेव्हाच तो लिहितानाच कॉन्सेप्ट येत होता, की हे मंदिरात जाणार किंवा मी असा जाणार आणि महत्वाचं म्हणजे चित्रपट रिलीज व्हायचा होता आणि गाणं पण अ, प्रदर्शित झालेलं नव्हतं. पण त्या गाण्यातही मी जेव्हा चित्रपट पाहायला गेलो, तेव्हा त्या गाण्यातही जसं मी विचार केला होता त्याच प्रकारे काही ना काही सीन जुळते-मिळते. <chuckles> तर अ हो आणि म्हणून मग अ, ते मी गाणं लिहितानाच तो विचार केला, की हे सॉन्ग असं शूट होणार आणि अशा दोन मैत्रिणी राहणार.
हे कमाल आहे.
या हिशोबाने पूर्ण शूट केला तो आम्ही आणि गाणं जेव्हा घरच्यांना ऐकवलं मी, म्हणजे रात्री गाणं लिहिलं आणि सकाळीच उठून आई-बाबाला ऐकवलं. तर आई-बाबा थोडे खुश झाले, म्हणे "चांगलं लिहिलं गाणं तू."
मग आईला बाबाला म्हटलं, की गाणं रेकॉर्डिंग करायला जाऊ आपण. अ, तर मग आई-बाबा म्हणे, "हो," म्हणे, "चांगलं आहे," म्हणे. म्हणून पूर्ण परिवार घेऊन आम्ही स्टुडिओमध्ये गेलो होतो.
पूर्ण परिवार या गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी गेलं होतं. बाप रे!
नाही.
बरं, मग खूप
पहिला
मग आमचा पहिलाच टाईम हां, मजा आली खूप आणि
धमाल आली असेल ना?
पहिलाच टाईम होता आमचा स्टुडिओमध्ये जायचा. माहीत पण नव्हतं की असं काही होते बा म्हणून.
वाह! म्हणजे असं म्हणतो ना, आयुष्यात जेव्हा कोणतीही गोष्ट पहिल्यांदा घडते तेव्हा ती खूप स्पेशल असते, त्याची एक आठवण खूप
<chuckles>
हां.
स्पेशल असते. तर एक अशी आठवण आहे का त्या रेकॉर्डिंगची जी कायम अशी लक्षात राहील?
हो, आठवण आहेच. अ, म्हणजे तिथं मी जेव्हा पहिले गेलो होतो, मला बाहेरच्याचा आवाज पण नव्हता येत काहीच.
आम्हाला
आणि मी म्हणजे ते पहिल्यांदा वेळ झालं असं होतं की काहीतरी आवाज म्हणजे पूर्ण शांत आहे आणि मी एकटाच आहे. तर अशा वेळेस मग मला थोडं भीती वाटली होती, की असं कसं म्हणू शकतो गाणं मी? <chuckles> कारण ते आवाज तर काहीच नाही येत आहे. मग त्या सरांनी, स्टुडिओवाल्या सरांनी समजून सांगितलं, असं-असं आहे, कानात हेडफोन आणि मी इकडून बाहेरून अ, तुम्हाला माईक म्हणजे संदेश देणार बा. अ, तर ते मग आम्ही केलं. ते पण गाणं तीन तासामध्ये झालं आमचं.
तर मला हे खूप इंटरेस्टिंग वाटतं आणि खूप भारी वाटतंय की कधीच उभ्या आयुष्यात तुम्ही गेला नाहीत रेकॉर्डिंग रूम मध्ये, रेकॉर्डिंग स्टुडिओला, आणि पहिल्यांदा गेलात, तीन तासात ते गाणं रेकॉर्ड केलं आणि ते आता म्हणजे घराघरात पोहोचलंय आणि प्रत्येक मराठी माणसाला त्या गोष्टीचा अभिमान वाटतोय की काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न आहे आणि पहिल्या प्रयत्नातच इतकं मोठं यश मिळणं म्हणजे कमाल आहे हे.
हो. हो.
बरं, मला तृप्ती तुला विचार असं वाट-, असं वाटतंय की कधी असं विचार केला होतास का की आपण असं हिट अल्बमची म्हणजे एक मेन लीड हिरोईन वगैरे बनू किंवा काय?
हो, हो.
म्हणजे असा विचार तर कधीच नाही आला की आम्ही इतक्या दूर पोहोचन बा म्हणून. हे कॉमेडी म्हणून एक टाकलं होतं सहज. काहीतरी एंटरटेनमेंट करायचं बा आमच्या YouTubeवाल्यांना. असं वाटलं नव्हतं एवढं व्हायरल होईल म्हणून गाणं.
बरं, आपण म्हणजे मला हेही तुम्हाला विचारायचंय की जेव्हा आपण एखादं गाणं शूट करतो तेव्हा आपण कपडे कोणते घातले पाहिजेत, आपला ड्रेस कोड काय असला पाहिजे, आपला मेकअप कसा असला पाहिजे, आपली हेअरस्टाईल कशी असलं पाहिजे, म्हणजे हे सगळं एकंदरीत टीम असते, बरोबर? मग तिथे तुम्ही कसं मॅनेज केलंय?
हो, हो.
आम्ही सगळं घरीच केलं. <chuckles> साधा सिंपलच होतं.
पूर्ण एकदम साधं सिंपल.
काहीच नाही केलं. मेकअप पण नाही केला आम्ही.
बाप रे! म्हणजे हे मला कळत नाही मी कोणत्या शब्दात कौतुक करू, कारण की इतक्या साध्या पद्धतीने आणि इतकी म्हणजे सहजरित्या तुम्ही ते केलं आणि तुमची मेहनत त्यामध्ये दिसून आली आहे. बरं, आता ह्याच्यानंतर अजून तुम्हाला असं स्वप्न आहे का की कोणत्या तरी अल्बम मध्ये आपण गावं किंवा तर कोणीतरी ज्या असं एखादं सेलिब्रिटी ज्याच्यासोबत तुम्हाला काम करायची इच्छा आहे?
हो.
हो, आहे.
हां, हां, हां. असं
<chuckles>
कोण आहे, कोण आहे ते?
वाटते. <laughs>
नागराज मंजुळे.
हां, माझ्या पत्नीला नागराज मंजुळे सोबत यायचं आहे.
वा! म्हणजे नागराज सर जर हा इंटरव्ह्यू पाहत असतील तर ते नक्कीच तुझी इच्छा पूर्ण करतील मला असं वाटतंय. बरं, तुझी इच्छा काय आहे विजय? तुला कोणासाठी गायचंय किंवा तुला कोणासोबत काम करायचंय?
अ, मला पण अ, नागराज सर सोबतच काम करायचं आहे. काही भरपूर इच्छा आहे, कारण की ते नवीन अ, नवीन चेहऱ्यांना ओळख देते.
आणि राहिला गाण्याचा प्रश्न, तर अ, गाणं गाणं मला कोणासाठी गायचं नाही, कारण इतका चांगला आवाज नाही माझा आणि मी प्रोफेशनलही नाही आहे तेवढा. तर अ, मला नाही वाटत असं असं की कोणी गाण्याची संधी मिळेल बा म्हणून कुठं.
पण चित्रपटाची संधी मिळाली तर ते नक्कीच करणार तुम्ही.
हो, हो, हो. चित्रपटाची संधी जर मिळाली मी नक्की करणार. नाही नाही म्हणणार.
वाह! भारी आहे हे. बरं अ, आता पूर्ण गाणं तर मी ऐकलंय.
हां.
ते गाणं तर थोडे लाईन्स मला तुमच्याकडनं ऐकून घ्यायचेच आहेत. पण तुमची फेव्हरेट लाईन कोणती आहे मला ते जाणून घ्यायचंय.
मला आहे ते अ, मी म्हणू?
देवा.
हां, बिनधास्त. तुमचं गाणं आहे, तुम्ही बिनधास्त म्हणू शकता.
<coughs> सगळा जमाना आहे माझ्या मागे,
पण हा वेडाय तुझ्या मागे.
नतमस्तक होणार नाही दुनियेच्या समोर,
पण तुझी पायल बघतो खाली मान करून.
जगू नाही शकणार तुझ्या विना मी, मला तू फक्त तूच हवी, एक झलक तुझी नजरेत झोप उडून जाए,
तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, नजरेत तू भरली.
तुझी झलक वेगळी श्रीवल्ली, काळजात तू रुतली.
वाह, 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 वाह! क्या बात है! Very nice. बरं मला हे जाणून घ्यायचंय, की हे पत्नीसाठी खास असं लिहिलेलं आहे, की तिला कधीतरी असं तू कोणतं तरी गाणं गाऊन तिला इम्प्रेस करत असतोस?
नाही, मी कधी-कधी आमचे भांडण होते. आता अशा वेळेस अ, अ, किंवा रेडिओ चालू राहते घरी, तर अशा वेळेस एखादं गाणं समजा लागलं, तर मग ते रेडिओ बंद करून आम्ही तिच्यासाठी गातो स्पेशल. <chuckles>
वाह! <laughs> बरं तृप्ती, तुझी फेव्हरेट लाईन कोणती या गाण्यातली किंवा तुझा फेव्हरेट सीन कोणता या गाण्यातला?
एखादं
लाईन म्हणजे ते देवाकडे मागणं हे नाही का, कडवा पहिलंच कडवं आहे.
हो, हो, हो.
ते.
आणि तुझी तुझं फेव्हरेट सीन कोणता आहे? म्हणजे तो सीन करताना तुला असं वाटलं, की अरे वाह! मज्जा आली हा सीन करताना.
गाडीचा.
गाडीचा सीन?
हां.
अच्छा
गाडीवर म्हणजे
दोन
हां, तो सीन जिथे अ, दोन दोघे येतात आणि तुला बघत असतात आणि मग ते पटकन निघून जातात आणि तू गार्डनमध्ये काम करतीयेस.
तोच सीन.
हां, हां. तो
वाह, वाह, वाह! खूप भारी आहे हे सगळं. तर माझ्या मते प्रेक्षकांना Srivalli Marathi Version मधलं जे गाणं होतं, जे गाणं आहे त्याच्याबद्दलचं जे काही बॅक स्टोरी होती आणि ही स्टोरी खूप भारी स्टोरी आहे.
हां.
तर मला पर्सनली खूप जास्त आवडली आहे आणि तुमच्या दोघांचा इंटरव्ह्यू घेऊन मला खूप भारी वाटलंय.
हो, हो.
खूप साध्या गावातनं तुम्ही येता आणि अगदी साध्या सरळ पद्धतीने तुम्ही मेहनत घेऊन ते गाणं बनवलं आणि आज ते अख्ख्या महाराष्ट्रभर गाजतंय.
हं. <unintelligible>
त्याबद्दल तुमच्या दोघांचं खूप खूप अभिनंदन आणि असंच छान-छान गाणी बनवत राहा आणि आम्हाला एंटरटेन करत राहा.
Thank you ma'am, thank you.
तुम्हाला प्रेक्षकांना काही मेसेज द्यायचा असेल, काही सांगायचं असेल तर काय सांगाल?
हो. अ, तर प्रेक्षकांना माझा मेसेज आहे की प्रेक्षकांनी आम्हाला आमचं पहिल्याच टाईमातलं गाणं हे आवडून घेतलं.
आणि त्यांनी म्हणजे प्रेक्षकांच्याच भोरशावरती गाणं व्हायरल झालं पूर्ण आणि संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. आणि अजून माझ्या चॅनलला त्यांचा खूप सपोर्ट आहे. माझे कॉमेडी व्हिडिओ ते नेहमी बघतात आणि शेअर पण करतात. तर त्यांचे खूप खूप आभार. त्यांच्या सपोर्टमुळेच आम्ही आता म्हणजे इथपर्यंत येऊन पोहोचलो की काही चार पाच लोक आम्हाला चार चौकात ओळखू शकतात. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि असाच सपोर्ट राहू द्या त्यांचा.
मी तुझा एक ब्लॉग पाहिला, त्यामध्ये pushpa सिनेमाचे जे मेन लीड ऍक्टर ऍक्ट्रेस आहेत allu arjun, त्यांनी त्यांनी सगळ्यांनी हे तुझं गाणं पाहिलं मराठीतलं, तर त्यांच्याकडनं कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला तुला?
हा. हो हो. रिस्पॉन्स म्हणजे जेव्हा मला माहिती नव्हतं की यांनी हे गाणं बघितलं म्हणून, तर सर्व टीमनी बघितलं. जावेद अली सर सिंगर त्यांनी सुद्धा बघितलं ते. तर मला एका मित्राचा रात्री म्हणजे एक दीड वाजता मेसेज आला की तुझं गाणं बा टीमनी बघितलं आणि युट्यूब मेन्शन करताय सगळ्यांना. तर मला म्हणजे मला असं वाटलं नाही खरं, पण मी जेव्हा मग माझं गाणं ओपन केलं युट्यूबवर तर तेव्हा तिथे खाली मेन्शन केलं होतं this song seen Allu Arjun sir, Rashmika Mandanna and five others.
वा,
हा, तर असं मेन्शन करत होतं तिथं. तेव्हा मला म्हणजे खूप आनंद झाला, इतका आनंद झाला की बस की ज्यांनी ज्यांच्यासाठी समजा ज्यांनी म्हणजे अपेक्षा केली होती की यांनी हे गाणं एक वेळ तरी बघावं आणि त्यांनी येऊन बघितलं, ऐकलं, तर खूप चांगलं वाटलं तेव्हा.
भारी आहे हे, म्हणजे खरंच कमाल वाटतंय मला तुमची पूर्ण स्टोरी. तर thank you so much की तुम्ही इतका छान वेळ काढला आणि आमच्याशी गप्पा मारल्यात. प्रेक्षकांना खूप जास्त प्रश्न होते की बापरे गावातले आहेत आणि त्यांनी कसं शूट केलं असेल किंवा कसं रेकॉर्डिंग केलं असेल, त्या सगळ्या प्रश्नांची तुम्ही छान उत्तरं दिली आहेत, आम्हाला स्टोरी सांगितली आहेत मुळात पहिल्या तुमच्या हिट गाण्याची, श्रीवल्ली मराठी व्हर्जनची. तर thank you so much, तुमचे खूप खूप आभार की तुम्ही इतका छान इंटरव्ह्यू दिलात.
Thank you ma'am, thank you so much. तुम्ही आमच्याशी जुळल्या आणि आमचं ऐकून घेतलं. <laughs> धन्यवाद.
तर मंडळी, आज आपण पाहिलं की विजय आणि trupti khandare ज्यांनी मराठी व्हर्जन जे श्रीवल्लीचं आहे ते क्रिएट केलं, ते गाणं गायलं, त्याला शूट केलं, त्यामध्ये ऍक्ट केलं आणि आज ते गाणं अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारल्यात. तर अशाच पद्धतीने आपला interview comes to an end. पण जाण्यापूर्वी तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला, विजय trupti khandare यांचे जे काही प्रयत्न आहेत ते तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पाहत रहा lokmat Sakhi.